नमस्कार, एस एन न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पिंपळनेर येथील भाजपा ग्रामीण मंडळाच्या वतीने पंतप्रधान मोदींच्या वाढदिवसानिमित्त फलवाटप आणि स्वच्छता अभियानाचे आयोजन करण्यात आले होते. या संदर्भातील सविस्तर वृत्त असे. पिंपळनेर ग्रामीण मंडळ भारतीय जनता पार्टीतर्फे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने पिंपळनेर येथील ग्रामीण रुग्णालयात फलवाटप करण्यात आले. रुग्णालयाच्या परिसरात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. या उपक्रमामध्ये भाजपच्या युवा आघाडी, महिला आघाडी, आदिवासी आघाडी तसेच इतर सर्व आघाड्यांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या प्रसंगी कार्यकर्त्यांनी पंतप्रधान मोदींच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली देशाची प्रगती होत जावं अशी भावना व्यक्त केली. या सेवा कार्याचा उद्देश शहरात स्वच्छतेविषयी जागरूकता निर्माण करणे असा होता. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उपजिल्हाध्यक्षा सविता पगारे, पिंपळनेर ग्रामीण मंडळ अध्यक्ष विकी कोकणी, योगेश भांबरे, धनंजय घरटे सचिव डॉक्टर राजेंद्र पगारे, शहराध्यक्ष वसंत आहिरे, किरण पवार, शशिकांत सोनवणे, महेंद्र जगताप, विजय साहेबराव गांगुर्डे, उप माजी उपसरपंच रामकृष्ण एखंडे, प्रदीप गवळी, अनिता जगताप, महिला मोर्चा अध्यक्षा प्रियंका बारीस, तसेच सरपंच बसावं देवेंद्र गांगुर्डे, माजी पंचायत समिती सदस्य नितीन कोतकर, निलेश पगारे, विलेश विलास विशाल चौरे, अनिल देसाई, चैतन्य पंडित, रवींद्र ठाकरे, पोपट बहिरम, डॉक्टर भूषण एखंडे, डॉक्टर योगेश देवरे यांच्यासह पिंपळनेर ग्रामीण मंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष जगताप, पिंपळनेर. धन्यवाद.
आज भारताचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस. त्यानिमित्ताने महाराष्ट्रभर नव्हे तर भारतभर सेवा पंधरवाडा हा कार्यक्रम सुरू झालेला आहे. स्वच्छ भारत सुंदर भारत हे मोदीजींचं खरं स्वप्न आहे आणि म्हणून आज पिंपळनेर ग्रामीण मंडल याच्याकडून आजच्या सेवा पंधरवाड्याला सुरुवात आम्ही केलेली आहे. या मंडळातील सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते बंधू भगिनी, आम्ही या ठिकाणी दोन कार्यक्रम राबविलेले आहेत. पहिला कार्यक्रम म्हणजे ग्रामीण रुग्णालयातील सर्व रुग्ण जे आहेत त्यांना फळ वाटप केलं आणि दुसरा कार्यक्रम म्हणजे स्वच्छता मोहीम. आज आम्ही आमच्या माननीय पंतप्रधानांना त्यांना अजून देव आयुष्य देव, याच्या पुढे त्यांनी आम्हाला अशी साथ, अर्थात आज देश जगामध्ये सर्वोत्कृष्ट देश किंवा आज सुपर पॉवर म्हणून जगामध्ये खरा मी तर म्हणेल king of the world means Narendra Modi. आणि म्हणूनच आज आम्ही आमचा हा पहिला दिवस सेवा पंधरवाडा सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर पर्यंत आमचा हा कार्यक्रम आम्ही सादर करणार आहोत. या ठिकाणी आमचे सर्व कार्यकर्ते बंधू भगिनी आलेत आणि आम्ही हा कार्यक्रम पार पाडलेला आहे. धन्यवाद.
आज आया शुभ कामनाओं का गीत है गाया, आशाएं जो हर सू थी पूरी हो तुम्हारी, सौ वर्ष की हो आयु तुम्हारी, बधाई जन्मदिन की तुमको हमारी.
च्या पिंपळ ग्रामीणच्या भारतीय जनता पार्टीना कार्यकर्ते मिळत नव्हते, त्या पिंपळ भारतीय जनता पार्टी ग्रामीणमध्ये आज एवढ्या संख्येने आपण सर्वजण उपस्थित राहिलात आणि माननीय नरेंद्रजी मोदी यांचं जे वाक्य आहे सेवा परमो धर्म, त्यामुळे आपण पहिल्या दिवशी स्वच्छता अभियान हे पिंपळनेर ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी राबविलं. तसंच आपल्या जे इथं आलेले जे पेशंट असतील त्या पेशंटला आपण फळवाटप कार्यक्रम केला. हा पिंपळ ग्रामीण मंडळाच्या वतीने अध्यक्ष इंजिनियर विकीदादा कोकणी, मी सरचिटणीस धनंजय घरटे या नात्याने आपणा सर्वांचं आभार मानतो व अभिनंदन करतो. असंच सहकार्य आपण पूर्ण पंधरवाडा पूर्ण होईस तोपर्यंत या पिंपळ ग्रामीण मंडळाला द्यावं अशी मी विनंती.